महायुतीच्या का महाविकास आघाडी?
जे आम्ही स्थापन केली शेतकरी सेवा परिवर्तन आघाडी, राज्यातील शेतकरी परिवर्तन आघाडीच्या आघाडीचा चेअरमन झालेला आहे.
आजपर्यंत गोकुळच्या चेअरमन पदाच्या निवडीत कुठलीही कधी आली नव्हती, पण नकळत आता ती परंपरा पडते, योग्य वाटते की अयोग्य वाटते?
नाही ना, मुंबईत नाही, परत इथंच आम्ही इथंच चालू केले, कोल्हापुरातच झाली, मुंबईतनं काही नाही झालं, झालेलं नाही, इथे कोल्हापुरातच झालं.
मुंबईत हालचाल झालेली आहे. आजच्या निवडीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
समाधान आहे आम्ही सगळे.
नवीन मुश्रीफांना न्याय मिळाला की शशिकांत चौरेकरांच्यावर अन्याय झाला?
नाही, न्याय अन्याय असं नाही, ते ते असं होत असतं, एकाचं नाव येतं दुसऱ्याचं येतंय, माझंही नाव आलतं, बाबाचं सवलत झालतं, असं आघाडी सगळं आघाडी फालवर होत असतं. माझं बी आघाडी सुटतंय, आबाजी का चौले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येणाऱ्या निवडणुकीत याचा परिणाम होईल का?
हा, आता इथं निवडणुका लागायची आहेत. आता जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका या निवडणुका झाल्यानंतर त्या इलेक्शन आहे, त्यामुळे परिणाम होणार व्हायचं ते त्यावेळेला ठरणार.
या चेअरमन पदावरून ती सूत्र हलणार आहे असं काय आहे?
नाही नाही नाही, तसं काही नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.